रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक 29 डिसेंबर 2025 आपण 59व्या दिवसाच्या परिक्रमेतल्या पडावाला आज सुरुवात करतोय खेडापती हनुमान मंदिर रतनपूर या ठिकाणाहून. खेडापती हनुमान मंदिर रतनपूर याच्या या प्रवेशद्वारातून बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला जो मार्ग आहे त्याने आपल्याला पुढे आता मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आपण पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज थंडी सगळ्यात जास्त आहे आतापर्यंतची, साधारण 10 डिग्री सेल्सिअस मोबाईलमध्ये दिसतात आहे. खरोखर किती आहे ते माहीत नाही, पण खूप जास्त थंडी आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर मैया. रतनपूरच्या खेडापती हनुमान मंदिरातून निघाल्यापासून साधारण 2.5 किलोमीटर या सरळ रस्त्याने मार्गस्थ झाल्यावरती बावडी खेडा म्हणून हे गाव लागलेलं आहे. याही गावातून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. या ठिकाणी परिक्रमावासींना चाय प्रसादी देताना थंडी एवढी जास्त आहे की गावकरी या ठिकाणी बघा शेकत बसले. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण चाय प्रसादीचा स्वीकार करून पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचं हे गाव आहे बावडी खेडा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता इथून पुढे साधारण 2 रस्ते येतील असा अंदाज आहे. एक रस्ता जयंती माताकडे जाईल आणि एक रस्ता पुढच्या गावाकडे जाईल. बघूयात पुढे काय येत आहे ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मगाशी म्हटल्याप्रमाणे बघा या ठिकाणी उजवीकडे गेलो तर हा पुढच्या गावात जाण्याचा मार्ग असेल आणि हा डावीकडचा म्हणजे सरळ जो मार्ग आहे तो जयंती माता मंदिराकडे जाईल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 3 किलोमीटर आल्यानंतर हा फाटा लागतोय पाठीमागच्या गावातून. बावडीखेडा गावामध्ये प्रवेश केला, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चाय प्रसादीसाठी आमंत्रित करण्यात आलं. त्याचा स्वीकार करून आपण पुढे मार्गस्थ झालो. आता बावडीखेडा गाव संपतं या ठिकाणी, तर इथं शेवटचं दुकान आहे, तिथे आपल्याला चाय प्रसादीसाठी नर्मदे हर त्या ठिकाणी आपल्याला चाय प्रसादीसाठी आमंत्रित केलंय. आपण त्याचाही स्वीकार करून पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता गावाच्या बाहेर पडल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर या ठिकाणी जंगल चालू झालेलं आहे आणि हा जो सरळ मार्ग आहे त्या सरळ मार्गानेच मार्गस्थ व्हायचा आहे. या ठिकाणी डावीकडे एक मार्ग गेलेला दिसतो, त्यांनी न जाता या सरळ मार्गाने पुढं आता मार्गस्थ व्हायचं आहे. आता इथून पुढे साधारण सर्व जंगलच असेल आपल्याला. लक्कडकोटचं जे पामाखेडी गाव आहे तिथपर्यंत तरी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या जंगलामध्ये साधारण अर्धा किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी हनुमानजींचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी मा नर्मदा परिक्रमावासींसाठी अन्नक्षेत्र आणि आश्रम सुद्धा छोटासा आहे असं दिसतंय आपल्याला. आपण या मार्गाने सरळ पुढे मार्गस्थ राहूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी मार्गदर्शक बोर्ड आहे बघा. आपण आता लक्कडकोट दंडकवन या जंगलामध्ये पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या जंगलातील आश्रमामध्ये आपण बालभोग घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. या आश्रमाच्या ठिकाणी नेटवर्क तर नाहीच आहे, त्यामुळे आपण आपल्याबरोबर जे बाबा आहेत त्यांच्याकडून 500 रुपये घेऊन त्यांना रोख स्वरूपामध्ये दिलेले आहेत. आपल्याला 8 ते 10 दिवसापूर्वी श्री रोशन पिंपळे साहेबांनी काही रक्कम पाठवली होती, त्यातले हे 500 रुपये आपण या ठिकाणी आश्रमामध्ये सेवा म्हणून दिलेले आहेत. रोशन पिंपळे साहेबांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात त्यांच्यासाठी की त्यांना सदैव सुख, समाधान व शांती याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा आता लक्कडकोटचा जंगल मार्ग आहे. त्याचबरोबर काल संध्याकाळी आपण ज्या आश्रमात विश्रांतीसाठी थांबलो होतो त्या ठिकाणी आपण आपल्याला श्री अरविंद कटोडिया साहेबांनी जी रक्कम पाठवली होती त्यातली उर्वरित 501 रुपये रक्कम आपण या ठिकाणी त्यांना फोनपेच्या द्वारे दिलेली आहे. श्री अरविंद कटोडिया साहेबांचा मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, शांती, उत्तम आरोग्य व समाधान याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जो कच्चा दगडांचा मार्ग होता तो मार्ग या ठिकाणी संपलेला आहे आणि या उताराला लागल्यानंतर सिमेंट मार्ग आपल्याला लागलेला आहे. साधारण आपण या जंगलामधून 3 किलोमीटरचा मार्ग आपला परिक्रमेतला पूर्ण केलेला आहे. आता हा रस्ता किती वेळ असेल माहीत नाही, कदाचित उताराचा रस्ता आहे म्हणून थोड्या वेळापुरता हा सिमेंट मार्ग असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा जो पाण्याचा प्रवाह आहे याच्यावरून येण्यापुरता हा सिमेंटचा मार्ग होता. आता हा सिमेंटचा मार्ग संपलेला आहे आणि पुन्हा आपला जो कच्चा मार्ग आहे तो चालू झाला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अजून तर खरं जंगल चालू पण झालेलं नाही, पण या ठिकाणीच किती सुंदर असं शांतता वाटते बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अजून 25 किलोमीटर साधारण जंगल आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
आणि आपला या जंगल मार्गातून पुढचा परिक्रमेतला प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी दोन मार्ग दिसतात आहे. एक मार्ग असा खड्ड्यात जातोय असं वाटतंय आणि हा सरळ सपाटीचा मार्ग दिसतोय. आपण या डाव्या मार्गाने पुढे मार्गस्थ होऊयात. बहुतेक आता मंदिर जवळ आलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा तीन तीन मार्ग दिसत होते, पण झाडावरती बारकाईने जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी जय माता दी आणि एक बाण केलेला आहे, म्हणजे माता मंदिर या ठिकाणी असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे हे पाण्याचे प्रवाह आपल्याला लागतात. या जंगलातून पाऊस काळामध्ये या ठिकाणाहून बरंच पाणी वाहत असेल. आता सध्या पाण्याची पातळी कमी आहे, तर आपण दगडा दगडांवरती पाय ठेवून जाऊ शकतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रतनपूर येथील खेडापती हनुमान मंदिरापासून साधारण 8 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा, जे आपल्याला जंगलातून बारीक बारीक झरे दिसले होते, नाले दिसले होते, त्या सर्वांचा एकत्रित प्रवाह या ठिकाणाहून जाताना दिसतोय. या लाकडाच्या पुलावरून आपल्याला आता पलीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ही खाडी नदी आहे. नर्मदे हर. आता आपण या लाकडाच्या पुलावरून पलीकडे मार्गस्थ होत आहोत. फक्त सांभाळून यायचंय. खूप सुंदर स्वच्छ असं पाणी आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा पूल पार करून पलीकडे गेलो की मंदिर येईल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण ही खाडी मैया पार करून आलेलो आहे या लाकडाच्या पुलावरून. ही खाडी मैया पुढे जाऊन नर्मदा मैयाला भेटते. अशा प्रकारचा आता हा पुढे मार्ग आहे आपला मंदिरापर्यंत जाण्याचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुलावरून पुढे आल्यानंतर सरळ या टेकडीवरती चढायचं आहे. डाव्या बाजूला एक रस्ता जातोय, त्यांनी जायचं नाहीये, सरळ वरती जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुलावरून पुढे आल्यानंतर अशा छोट्या छोट्या दोन टेकड्या लागतात चढायला आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या टेकडीवरून साधारण 250-300 मीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मंदिर दिसतंय आणि आश्रम पण स्थित आहे मंदिराच्या पाशीच. आपण आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिराच्या या प्रवेशद्वारातून आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मोठा असा परिसर आहे मंदिराचा. आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी जे दिसतंय ते होम करण्याचं ठिकाण आहे आणि दोन मंदिर आहेत. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी या होम करण्याच्या ठिकाणाला 4 द्वार आहेत आणि 4 वेदांची नावं ह्या चारही द्वाराला दिलेली आहेत. जयंती माता मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. जयंती माता की जय. रामकृष्ण हरी नर्मदे आहे. आणि याच्या समोरच एक मंदिर आहे, पण त्याचं काम अजून अपूर्ण आहे असं दिसतंय. या ठिकाणी हनुमानजी आहेत, त्यांचंही दर्शन घेऊयात आपण. जय श्रीराम, जय बजरंगबली, जय हनुमान. रामकृष्ण हरी नर्मदे हर. यज्ञशाळा आहे ही, म्हणजेच होम करण्याचं ठिकाण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जयंती माता मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊन आपला आसन त्या ठिकाणी स्थित असणाऱ्या आश्रमात ठेवलेला आहे. त्याचबरोबर तिथे बालभोग स्वीकारून आपण आता भैरव गुफाकडे पुढे मार्गस्थ होत आहोत. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर बरोबर समोर या झाडांमधनं जो पगदंडी मार्ग आहे त्या मार्गाने आता आपल्याला गुफेकडे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. खाली उतरून आल्यानंतर असं बघा निसर्गरम्य नैसर्गिक जल आहे या ठिकाणी. या जंगलातली कनेरी नदी आहे ही, आणि ही या ठिकाणी पंचमुखी भैरव गुफा आहे ही.
कनेरी नदी आहे. और ये भैरव भैरव गुफा.
आपण आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. ही गुफा आहे, याच्या आतमध्ये या ठिकाणी स्वयंभू मूर्ती आहे, पण आता आतमध्ये जाता येत नाही आपल्याला. अशा प्रकारचं निसर्गरम्य वातावरण आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण पाण्यातून गुफेकडे जाण्याचा एक प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारच्या मार्गाने आपण आलोय आणि इथून पुढेही दगडा दगडातून आपल्याला खाली जाण्याचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं साधना करण्याचं स्थान आहे. आपण आता या झरण्यामध्ये खाली जाऊयात आणि गुफेमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. खाली उतरण्यासाठी या ठिकाणी लोखंडी जिना लावलेला आहे, तिथून आपल्याला आता खाली जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असा अनुभव आहे या ठिकाणी. आपण आता आहोत भैरव बाबांच्या गुफेपाशी. पंचमुखी गुफा आहे ही. या ठिकाणी 5 ठिकाणावरून पाणी या गुफेमध्ये आतमध्ये जात आहे. आता जे पाणी पडतंय त्या पाण्यापासून आपल्याला आतमध्ये जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी गुफा आहे बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आतमध्ये स्वयंभू भैरवनाथ महाराजांची मूर्ती आहे, त्यांचं आपण दर्शन घेऊयात. भैरवनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खाली दर्शन घेऊन आपण आता वरती आलोय गुफेतून. पुढे अजून एक गुफा आहे, शिवगुफा म्हटलं जातं याला. या ठिकाणी जे भगत आहेत ते आपल्याला दाखवता येते, बघूयात आपण.
इथून खाली चाललोय आपण आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या जिन्यावरून खाली जाऊन आपण भैरवनाथ महाराजांच्या गुफेचं दर्शन घेतलं होतं आणि या झाडाच्या पलीकडून वरतून येऊन या ठिकाणाहून खाली आलो तर या ठिकाणी शिवगुफा आहे.
खंड गुन्हा.
या ठिकाणी एक शिवलिंग स्थित आहे.
हा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम शिवाय, श्री शिवाय.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. पवित्र अशा या स्थानात आपण बसून थोडा वेळ साधना करूयात आणि मग पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पवित्र अशा या ठिकाणी थोडा वेळ साधना करून आता आपण पुढे मार्गस्थ होऊयात, कारण इथून पुढे गेल्यावर आपल्याला आता 22 किलोमीटरचं जंगल लागणार आहे लक्कडकोटचं. ते जंगल आता आपल्याला पुढे पार करून जायचं आहे. तर अजून बसण्याची तर भरपूर इच्छा आहे. आतापर्यंत असं म्हटलं होतं की पाठीमागची स्थानं खूप सुंदर होती, खूप छान साधना करता येत होती, पण आता या स्थानामध्ये आल्यानंतर तरी असं वाटतं की या स्थानासारखं आतापर्यंत मला भेटलेलं कोणतंही स्थान असं नाही की ज्या ठिकाणी साधना करून असं चिटकून बसावं असं वाटतं आपल्याला. याही पाठीमागच्या स्थानावरती मी बऱ्याच वेळा असं म्हटलेलं आहे, पण त्यापेक्षाही हे स्थान खरंच खूप छान आहे साधना करण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता पुढे मार्गस्थ होऊयात. या पाण्यांच्या प्रवाहातून आपल्याला पलीकडे जायचंय आणि जी टेकडी आपण थोडीशी उतरून आलो ती चढून आपल्याला आता जयंती माता मंदिरापर्यंत पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण पुन्हा मंदिरापर्यंत पोहोचलोय. मंदिरापासून गुफा साधारण 250 ते 300 मीटर वरतीच आहे, खूप जास्त लांब नाहीये. फक्त थोडासा उतार आहे, खडक टोकदार आहेत आणि पुन्हा चढायला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भैरवनाथ महाराजांच्या गुफेतून आपण दर्शन घेऊन येऊन आश्रमामध्ये आपली ठेवलेली बॅग आपण घेतलेली आहे आणि मंदिरापासून डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर एक फाटक आहे या ठिकाणी. या फाटकातून जो मार्ग दिसतो आपल्याला कच्चा, त्या मार्गाने आता पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या लक्कडकोटच्या जंगलातून आता आपल्याला पामाखेडी या गावापर्यंत जायचंय. साधारण 20 किलोमीटर या ठिकाणाहून आहे. आता वाजलेले आहेत 10:45 आणि आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा मार्ग आता चालू झालेला आहे आपला पुढे जंगलातून जाण्यासाठीचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कालचा एक अनुभव सांगायचा राहिला होता. काल 2:30 वाजता आपण पिपरीच्या आश्रमामध्ये पोहोचलो होतो दुपारी आणि पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला भोजन प्रसादी झाली का विचारलं होतं, तर आपण नाही म्हटल्यावरती त्यांनी आपल्याला सांगितलं की चावल और सब्जी है, पाओगे क्या? तर आपण त्या ठिकाणी ते स्वीकारण्यासाठी बसलो होतो. पण काय होतं, काही काही जण ग्रुपमध्ये फिरत असतात. साधारण 15 ते 20 जणांचा एक ग्रुप होता. त्या ग्रुपपैकी 8-10 जण पुढे आले होते आणि 8-10 जण आमच्या पाठीमागे होते. ते सुद्धा शेजारीच भोजन प्रसादीसाठी बसले आणि प्रत्येकाला भात आणि भाजी अशी प्रसादी वाढण्यात आली. त्याच्यानंतर त्या ग्रुपमधला अजून एक व्यक्ती आश्रमातून बाहेर आला, कारण यांनी फोन लावला असेल त्यांना, आणि बाहेर येऊन त्यांच्या खिशामध्ये त्यांनी चपात्या ठेवलेल्या होत्या. त्यातली एक एक चपाती प्रत्येकाला त्यांच्या ग्रुपमधल्यांना वाढली. तर आता तुम्हीच सांगा, हे कितपत योग्य आहे? कारण नर्मदा मैया जी प्रसादी ज्याच्यासाठी देईल त्या पद्धतीने ती प्रसादी घेत घेत आपल्याला पुढं परिक्रमेत मार्गस्थ व्हायचंय. आणि पुढे येऊन तुम्ही जागा अडवता तिथपर्यंत ठीक आहे, गाद्या घेता, ब्लँकेट घेता तिथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही जर पुढे येऊन चपात्यासुद्धा जर घेऊन आतमध्ये ठेवत असाल तर खरंच नर्मदा मैयाची परिक्रमा करताय का आणि मनोभावे करताय का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आता ह्या सगळ्याचा व्हिडिओ काढायचा म्हटलं तर काढू शकत होतो आपण, पण मनातून ती इच्छा निर्माण नाही झाली, कारण उगाच कसं आहे, थोडंसं मानहानी होईल त्या व्यक्तीची आणि अवघड होईल. त्याच्यामुळे आपण विचार केला की कोणाचाही व्हिडिओ किंवा फोटो दाखवण्यापेक्षा फक्त आपण व्हिडिओच्या माध्यमातून हा संदेश देण्याचा प्रयत्न करू की अशा प्रकारे ही माणसं करतात. आणि हा ग्रुप बाहेरचा नव्हता, महाराष्ट्रातलाच होता आणि महाराष्ट्रातलाही बाहेरचा नव्हता, पुण्यातलाच होता. पण असं करू नाही शक्यतो. नर्मदा मैयाच्या परिक्रमेत आहात, जे नर्मदा मैया देईल ते स्वीकारत मार्गस्थ व्हा, तरच तुम्हाला नर्मदा मैयाची कृपा मिळेल. नाहीतर तुम्ही 4 परिक्रमा करा, 5 करा, 10 करा, 50 करा, किती परिक्रमा जर अशा पद्धतीने केल्या तर त्याचा काही एक उपयोग होणार नाही. माझा फक्त एवढाच प्रश्न आहे की तुमची नर्मदा मैयावरती दृढ श्रद्धा असेल, भक्तिभाव असेल तर तुम्हाला नर्मदा मैया वाटेमध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देणार नाही. फक्त तुम्ही श्रद्धेने एक एक पाऊल पुढे चालत राहा, एक एक पाऊल पुढे टाकत राहा आणि परिक्रमेच्या प्रवासामध्ये मार्गस्थ राहा. सगळ्या गोष्टींची व्यवस्था सर्व ठिकाणी करून ठेवलेली आहे. फक्त तेवढी तुमची श्रद्धा अतूट पाहिजे आणि मैयावरती विश्वास तेवढा पाहिजे तुमचा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आपण या लक्कडकोटच्या जंगलातून पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे बघा, कृपया निर्धारित मार्ग पर चले एवं शॉर्टकट न अपनाए, जंगल दुर्गम घना है एवं वन्य प्राणियों का भय है. त्याच्यामुळे आता सरळ एक मार्ग जातोय आणि डाव्या बाजूने एक मार्ग जातोय.
दोन्हीकडूनही एकाच ठिकाणी मार्ग जाणार आहे, तर आपण जो प्रमुख मार्ग आहे त्यांनीच मार्गस्थ होऊयात, कारण एवढी सूचना जर आपल्यासाठी दिलेली आहे तर आपण त्या सूचनेचं पालन करायला पाहिजे, कारण त्या शॉर्टकट मार्गाने आपल्याला पुढे नाला लागेल काय लागेल ते माहीत नाही, त्याच्यामुळे आपण या मार्गाने पुढे मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काल आपण ज्या जंगल मार्गाने मार्गस्थ झालो होतो त्याच्यापेक्षा हे जंगल दाट आहे, बघू शकताय तुम्ही या ठिकाणी. आणि हा मध्ये बनवलेला रस्ता आहे, या रस्त्याने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा जो जंगल मार्ग आहे तो आपल्याला संध्याकाळी 5 वाजायच्या आतच पार करायचा असतो, कारण नाहीतर आपल्याला वन्यजीव जे आहेत त्यांचा सामना करावा लागू शकतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा जनावरांच्या पायाचे ठसे दिसतात आहे, म्हणजे कोणतं तरी एक मोठं जनावर गेलेलं आहे. अंतर पण बघा किती मोठं आहे, इथं पाय आणि तिथं पाय डायरेक्ट. साधारण 4 ते 5 फुटाचं अंतर आहे. कुत्र्याचे पाय तर एवढे बारीक नसतात. याचा अर्थ या ठिकाणाहून जंगली प्राणी गेलेले असणारच आहेत अगोदर, आणि शिवाय रस्त्याने गेलेले आहेत.
नागबली पाहिजे असेल तर.
जसं जसं आपण पुढं मार्गस्थ होतोय तसं तसं हे जंगल अति घनदाट होत चाललेलं आहे. बारीक बारीक झाडी सुद्धा या जंगलामध्ये आता दिसायला लागलेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जयंती माता मंदिरापासून साधारण 5 किलोमीटर आपण या जंगलामध्ये पुढे मार्गस्थ झालोय, तरीही जंगलातला हा घनदाटपणा अजूनही आहे. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. थोडासा चढ, थोडासा उतार, थोडासा खडकाचा रस्ता, थोडासा सपाटीचा रस्ता, अशा प्रकारचा मार्ग आतापर्यंत लागलेला आहे आपल्याला. आणि आपण पुढे मार्गस्थ आहोत. अजून साधारण 15 किलोमीटर आपल्याला या जंगलातून पुढे पार व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 9 किलोमीटर आपण जयंती माता मंदिरापासून पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी एक हनुमान मंदिर आहे. इथूनही आपल्याला अजून साधारण 10 किलोमीटर पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बरोबर आपल्याला या हनुमान मंदिरापाशी आल्यानंतर बालभोग मिळालेला आहे, सफरचंद प्रसादी मिळाली, त्याचा आपण स्वीकार करून आता पुढे मार्गस्थ होत आहोत.
शेट कुठे आहे तुमचा?
रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या त्या हनुमान मंदिरापासून साधारण 200-300 मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी दोन मार्ग दिसतात ते बघा. एक सरळ वरती चाललेला आहे त्या टॉवरकडे, तर त्या मार्गाने न जाता खालचा जो मुख्य मार्ग आहे डाव्या बाजूचा त्याने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जयंती माता मंदिरापासून साधारण 12 ते 13 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी दोन मार्ग आहेत बघा. एक हा गाडीचा मार्ग आहे, 8 किलोमीटर दुरी आहे आणि समोर पैदल मार्ग आहे, 7 किलोमीटर आहे. तर आपण या पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पगदंडी मार्गाने पुढे आल्यानंतर अशा प्रकारचं हे जंगल आहे आणि आपण या जंगलातून मार्गस्थ आहोत. या पगदंडी मार्गाने थोडंसं पुढे आल्यानंतर बघा उजवीकडे जाण्यासाठीचा बोर्ड लागलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा एक तीव्र उतार लागलेला आहे. या उताराने उतरत उतरत आपल्याला खाली दिसतोय त्या ओढ्याच्या पलीकडे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 5-5.5 किलोमीटर आपण या जंगलातून पगदंडी मार्गाने मार्गस्थ आहोत, पण अजूनही जंगल कुठेही विरळ झालेलं नाही आहे, अशीच तीव्रता आहे, घनता आहे जंगलाची. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. या ठिकाणी पुन्हा एक उतार लागलेला आहे आपल्याला खाली उतरण्यासाठीचा. तो उतार उतरून पुढे मार्गस्थ होऊयात. थोडंसं पुढे आल्यानंतर पाठीमागं हा एक नाला लागलाय, त्या नाल्यातून आपण पुढे मार्गस्थ झालोय आणि आता या ठिकाणाहून पुन्हा एक चढ लागलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पगदंडी मार्गाने साधारण 3.5 किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर पुढं एक पाटी लावलेली आहे, बोर्ड पण लावलेले आहेत. या डाव्या बाजूच्या पगदंडीने आता पुढं मार्गस्थ व्हायचंय. पुढे साधारण अजून 2 ते 2.5 किलोमीटर आहे असं वाटतंय, कारण एक जुना बोर्ड आहे त्याच्यावरती पुसट अक्षरात आपल्याला 2 किलोमीटर दिसतंय. बघूयात पुढे जाऊन आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपल्याला बघा या ठिकाणी मुख्य रस्ता दिसायला सुरुवात झालेली आहे. आता आपण थोड्याच वेळात मुख्य रस्त्याला जाऊन भेटणार आहोत या पगदंडी मार्गाने. आपण जंगलातून चाललोय. या ठिकाणी जाळी आहे आणि पलीकडं मुख्य रस्ता आहे बघा, गाडी चाललेली आहे रस्त्यावरून. आपण त्या मुख्य रस्त्याच्या बरोबर समांतर चाललेलो आहे.
अशा प्रकारे आपण आता या मुख्य रस्त्यापर्यंत पोहोचलोय. आता आपल्याला पामाखेडी या गावापर्यंत या मार्गाने जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जंगलातून बाहेर पडल्यानंतर आपण डाव्या बाजूला या मुख्य मार्गावरती वळालोय. साधारण 1 किलोमीटरवरती जाता आज संध्याकाळी विश्रांती करण्यासाठी आपल्याला आश्रम आहे, तिथपर्यंत आता आपण मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जयंती माता मंदिरापासून साधारण 17 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर ही लक्कडकोटची झाडी संपलेली आहे आणि हा मुख्य मार्ग लागलेला आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मुख्य रस्त्याने साधारण 300 ते 400 मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला चाय प्रसादीसाठी आमंत्रित केलं होतं. ती चाय प्रसादी स्वीकारून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मुख्य मार्ग आहे सिमेंटचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण मा नर्मदा सेवा कुटीर आश्रम पामाखेडी या ठिकाणी पोहोचलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 59व्या दिवसाच्या परिक्रमेच्या पडावामध्ये आपण रतनपूर येथील खेडापती हनुमान मंदिरातून निघून या ठिकाणी मा नर्मदा सेवा आश्रम पामाखेडी इथपर्यंत मार्गस्थ झालेलो आहे. साधारण आपल्याला 20 ते 22 किलोमीटरचा जंगल मार्गमध्ये लागला होता. त्या मार्गातून आपण आनंद घेत घेत इथपर्यंत आलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या दिवसभरात साधारण 28 किलोमीटरचा एकूण आपला परिक्रमेतला प्रवास झालेला आहे. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.